छोट्या मोठ्या भुकेसाठी पौष्टिक असे हिरव्या मुगाचे लाडू आपण बनवणार आहोत. हिरवे मूग खमंग भाजून त्याच्यामध्ये गूळ टाकून पौष्टिक असे आपण हिरवे मुगाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी अर्धा किलो हिरवे मूग घेतलेले आहेत. सर्वप्रथम कढई घेऊया, त्याच्यामध्ये मूग टाकून अगदी मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. मूग भाजत आले की त्याचा चांगला सुगंध येतो चांगला असा, आणि मूग असे थोडे लालसर होतात. एकदम पण लालसर करायचे नाही आहे आपल्याला. आपले आता मूग भाजून झालेले आहेत, थंड झाले. मी आता मिक्सरवर बारीक करून घेते. परत मी कढई ठेवते, त्याच्यावर ते आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं मुगाचं त्यात पीठ, ते मी आता भाजून घेते. थोडंसं कोरडंच आधी भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं कोरडं भाजून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी तूप टाकते. तूप आपल्याला लागेल तसं टाकायचं, थोडं थोडं करून, म्हणजे पिठाचा गुटळाही होत नाही आणि कढईला पीठ चिटकत पण नाही. आणि जसं खमंग पीठ भाजून होतं आपलं चांगलं. थोडासा कलर बदललेला आहे. आता आपलं पीठ चांगलं असं भाजून झालेलं आहे. हे पीठ लवकर भाजून होतं, कारण आपण मूग भाजून घेतले होते ना, म्हणून पीठ आपल्याला लवकर भाजून होतं. हे आता मी थंड करत ठेवलं होतं, थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये ही मी टाकते वेलची पावडर, आणि मुगाचा उग्रवास येऊ नये म्हणून त्याच्यासाठी थोडीशी सुंठ पावडर टाकायची. हे थोडे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत मी. हे परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हा गूळ टाकलेला आहे बारीक चिरलेला. गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे ते आपल्या मुगाचं पीठ थोडंसं असं थंड झालं असतं ना, एकदम कोमट कोमटमध्येच टाकायचं, म्हणजे पटकन ते मिक्स होऊन जातं. आता हे मी मिक्सरला लावून घेते, फिरून घेते एकदा. आपले गूळ आणि मूग दोन्ही मिक्स झालेले आहेत चांगले. हे थोडं थोडं करून मी आता मिक्सरला काढून घेणार आहे सर्व. हे भांड्यातून मी आता परातीत घेतलं, आपलं कढईमध्ये घेतलेलं आहे सर्व साहित्य, परत एकदा मिक्स करून घेतलं आहे. आपले लाडू तर तयार होत आहेत, पण थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडं तूप टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तूप टाकून मी चांगलं हलवून घेते. तूप आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं तूप टाकत जायचं. मी चांगलं मिक्स करून घेतलं. मी आता त्याचे लाडू बांधून घेते. आम्हाला थोडा मोठा वाटला म्हणून मी थोडंसं काढून घेतलं आणि परत चांगला लाडू वळून घेते. आपला गोल गरगरीत लाडू वळून झालेले आहे आता. हे असे मी सर्व लाडू वळून घेते. हे लाडूचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्हाला गोड जसं लागत असेल तसं त्याप्रमाणे गूळ टाकायचा. हे लाडू मी आता सर्व बांधून घेतलेले आहेत. हे लाडू खायला तर पौष्टिकच आहेत.
मुगामध्ये प्रोटीन, फायबर भरपूर प्रमाणात असतात. तुम्ही माझी लाडूची recipe नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. तुम्हाला माझी लाडूची recipe थोडी जरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.